येत्या बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेली कोल्हापुरातील श्री करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिराच्या स्वच्छतेचे काम सध्या जलद गतीने सुरू आहे. हे काम अगदी शेवटच्या टप्प्यात आल्याचं पाहायला मिळतंय. दरवर्षीप्रमाणे मंदिराच्या कळसाची रंगरंगोटी करण्याचे काम जवळपास संपत आलं असून मंदिर परिसरातील स्वच्छतेचे काम सध्या सुरू आहे. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार असून राज्यभरातून लाखो भाविक करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या दर्शनाला येत असतात. या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिराच्या आवारामध्ये मांडव घालण्याचे काम देखील सध्या सुरू आहे. नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर देवस्थान समितीचे नियोजन अंतिम टप्प्यात आले असून समितीकडून महिनाभर आधीच तयारीला सुरुवात झाली होती. श्री अंबाबाईच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी दर्शन रांगेसाठी बॅरिगेट्स, पंखे, कूलर, एलईडी स्क्रीन यांची व्यवस्था केली जाणार आहे. एकंदरीत येणाऱ्या नवरात्र उत्सवामध्ये kolhapur तसेच राज्यभरातून येणाऱ्या भाविकांसाठी कोणतीही गैरसोय होऊ नये याची खबरदारी देवस्थान समितीच्या वतीने घेण्यात आली आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.